स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग, कबनूर, इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले, महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
कोल्हापूर जिल्ह्यातल्या नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी संस्थान मठातील माधुरी उर्फ महादेवी हत्तीणीला न्यायालयाच्या आदेशानुसार 2 दिवसांपूर्वी वनतारा गुजरात इथल्या या संस्थेकडे सुपूर्द करण्यात आलं होतं. यावेळी कोल्हापूर जिल्ह्यातील शिरोळ, हातकणंगले तालुक्यांमध्ये नाराजीचा सूर उमटला होता. जिओ बॉयकॉट करण्यात आलं होतं. जिओचे सिम पोर्ट करण्यात येत होते. सुमारे 7000 सिम पोर्ट करण्यात आले होते. तसंच अंबानींच्या सर्व वस्तूंवर बहिष्कार टाकण्यात आला होता. गेल्या 2 दिवसांपासून आमचा हत्ती आम्हाला परत द्या असा सूर संपूर्ण राज्यात उमटला होता. तसंच सोशल मीडियावरही हत्ती आम्हाला परत द्या असा धुमाकूळ उठला होता. यात अंबानींच्या प्रतिमेला याचा मोठा धक्का बसलाय. नांदणी इथल्या महादेवी हत्तीणीला घेऊन गेल्यापासून शिरोळ तालुक्यामध्ये जनसामान्य माणसातून मोठा लढा उभा करण्यात आला होता. आजी माजी खासदारांनी हत्ती परत आणण्यासाठी जोरदार तयारी केली होती. नांदणी इथल्या श्री स्वस्ती महाराज यांची भेट घेऊन हत्तीणीला परत आणू असं आश्वासन देण्यात आलं होतं. याच अनुषंगानं हत्ती परत आणण्यासाठी आशा पल्लवित झाल्या होत्या. 2 दिवसांपासून वेगवेगळ्या पद्धतीनं आंदोलनं करण्यात आली. काही ठिकाणी स्वाक्षरी मोहीम घेऊन पत्र अंबानी, पंतप्रधान, राष्ट्रपती यांना पाठवण्यात आले. या पत्रात आमचा हत्ती आम्हाला परत द्या असं नमूद करण्यात आलं होतं. यामुळं अंबानी कुटुंबियांना मोठा दणका बसलाय. आजी माजी खासदार यांनी हत्तीणीला आणण्यासाठी मोठ्या हालचाली सुरू केल्या आहेत, पण न्यायालयानं आदेश केल्यामुळं महादेवी हत्तीणीला परत आणण्यासाठी मोठी अडचण निर्माण होऊ लागली आहे. खासदार धैर्यशील माने, खासदार श्रीकांत शिंदे, खासदार धनंजय महाडिक यांनी वनताराचे CEO Vihaan Karnik यांची आज कोल्हापूर जिल्हाधिकाऱ्यांसमवेत बैठक घेण्यात आली. यावेळी या बैठकीला जिल्ह्यातील पालकमंत्री प्रकाश आबिटकर, जिल्हाधिकारी, खासदार, आमदार उपस्थित होते. पण न्यायालयाचा आम्ही अपमान करू शकत नाही असा सूर वनताराचे CEO यांनी धरला होता.
या बैठकीतून रागानं नांदणी मठाचे महाराज स्वस्तिक यांनी कोणाशी न बोलता निघून गेले. त्यामुळं आजची बैठक निष्फळ ठरली आहे. वनतारामध्ये हत्तीणीला नेल्यापासून शिरोळ तालुक्यामध्ये एकच रोष उमटलाय. आजच्या बैठकीमध्ये काहीतरी तोडगा निघेल अशी आशा हत्तीप्रेमींना होती, पण आजची बैठक निष्फळ ठरली आहे. हत्तीणीला आणण्याची आशा आता संपुष्टात आली आहे. जर हत्तीण आणायची असेल तर राष्ट्रपतींनीच यामध्ये हस्तक्षेप करावा अशी मागणी सध्या हत्तीप्रेमी करू लागलेत.